आज दिनांक आहे पंधरा मे, दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण पुढील तीन दिवसाचा पंधरा मे, सोळा मे आणि सतरा मेचा हवामान अंदाज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा, म्हणजे ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुम्हाला समजतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर छत्तीसगडच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगाल सागरावरून आणि अरबी समुद्रावरून सध्या सक्रिय आहे मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात तसेच उत्तर महाराष्ट्रात. त्याच्यामुळे मागील काही दिवसापासून या भागात थोड्या थोड्या क्षेत्रासाठी जोरदार पाऊस झालेला आहे. मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर तेरा मे रोजी, तेरा मेच्या रात्री मान्सून हा बंगालची जी खाडी आहे आणि अंदमान निकोबार जे बेट आहे त्या भागात, दक्षिण भागात मान्सून पोचलेला आहे. एक जूनला मान्सून केरळमध्ये येतो, पण थोडंफार दोन तीन दिवस आधीच मान्सून केरळमध्ये पोचण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याचा आहे. यानंतर जर सध्या महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर पुणे, सातारा, अहिल्यानगर तसेच नाशिक थोड्या थोड्या क्षेत्रासाठी ढग निर्माण झालेले आहेत. हे प हे ढ हे जे ढग आहे ते मान्सूनपूर्व पावसाचे ढग आहेत. थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पाऊस सध्या सक्रिय असेल या जिल्ह्यातून. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, नागपूरचे उत्तर भाग, भंडाऱ्याचे उत्तर भाग या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग या भागातून नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा पंधरा मेचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर सोळा मे आणि सतरा मे. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती जास्त प्रमाणात कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील तर सातारा, पुणे, नाशिक, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या थोड्या थोड्या भागासाठी आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा पाऊस नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात मुसळधार पावसाची, मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तसेच जळगाव, धुळे, अकोला, बुलढाणा, अमरावतीचे काही भाग, वाशिम काही भाग, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व पट्ट्यातून सुद्धा थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह मान्सूनपूर्व पावसाची शक्यता राहील. तसेच जालना, बीड, सोलापूर, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, धाराशिव, याच्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले भाग या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्या क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस नसेल. लातूर, नांदेड या दोन जिल्ह्यातसुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दुपारनंतर राहील, पण सार्वत्रिक असा या भागातसुद्धा नसेल. तसेच ठाणे घाटभाग, रायगड घाटभाग, रत्नागिरी घाटभाग आणि सिंधुदुर्ग घाटभाग या जिल्ह्यांच्या पूर्व जो घाटभाग आहे या घाटभागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उर्वरित पश्चिम भाग आहे पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्याचा पश्चिम भाग आहे, या भागात पावसाची शक्यता नाही आहे.
उर्वरित वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, परभणी विशेष पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच पंधरा मेसाठी नाही आहे. तरीसुद्धा स्थानिक ढगाकडे लक्ष द्या. स्थानिक ढग निर्माण झाले तर कुठंतरी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही आहे. याच्यानंतर सोळा मे, सोळा मेला काय परिस्थिती राहील तर याच भागातून सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर या पट्ट्यातून थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, सोलापूर या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता सोळा मेसाठी राहील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, बुलढाणा या पट्ट्यात थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पावसाची शक्यता नाही आहे पश्चिम भागात. मात्र ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या घाट भागात पश्चिम सह्याद्री पर्वतरांग आहे, या भागात मेघगर्जनेसह पाऊस उद्यासुद्धा म्हणजे सोळा मेसाठी सक्रिय राहील. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी हा पाऊस राहील. विदर्भात पावसाची शक्यता उद्यासुद्धा नाही आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या भागात उन्हाची तीव्रता वाढेल, पण पावसाची शक्यता नाही आहे. तरीसुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर कुठेतरी होऊ शकतो. विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी सुद्धा नाही आहे. त्यानंतर सतरा मे, सतरा मेला सुद्धा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजेच धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या पट्ट्यातून सतरा मे रोजीसुद्धा तशीच परिस्थिती राहील. थोडक्या थोडक्या क्षेत्रासाठी मेघगर्जना व थोड्या थोड्या क्षेत्रासाठी जोरदार पावसाच्या सरी दुपारनंतर सक्रिय होतील. तसेच बुलढाणा, जळगाव, जालना, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी सतरा मे रोजी राहील. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गचा घाटभाग, रत्नागिरीचा घाटभाग या घाटभागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता सतरा मेसाठी राहील. मात्र पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सिंधुदुर्गचा जो पश्चिम भाग आहे समुद्राला लागून त्या भागात पावसाची शक्यता नाही आहे. विदर्भात पावसाची शक्यता सतरा मे रोजीसुद्धा नाही आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सतरा मेसाठी राहील. यानंतर तापमान जर पाहायचं गेलं आजचं, उद्याचं आणि परवाचं, तर विदर्भात बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान पुढील दोन ते तीन दिवसात राहील. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, उत्तर महाराष्ट्र या भागात सुद्धा दुपारपर्यंत चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. तिथून थोडे कमी होईल कारण ढगाळलेलं हवामान होईल त्याच्यामुळे. तसेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड या भागात सुद्धा तशीच परिस्थिती, चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान, मात्र दुपारनंतर ढगाळलेलं हवामान होईल, त्याच्यामुळे तापमान कमी होईल. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अडतीस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान पुढील दोन ते तीन दिवस राहण्याचा अंदाज आहे. बाकी हा पाऊस पुढील दोन ते तीन दिवसात या पट्ट्यातून सक्रिय राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, जळगाव या पट्ट्यातून पावसाची शक्यता दोन दिवसासाठी जास्त आहे. विशेष पावसाची शक्यता विदर्भात नाही आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, बीडचे पूर्व भाग, परभणी, हिंगोली, लातूर या पट्ट्यातून विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. जास्त पावसाची शक्यता ही पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव या पट्ट्यातून राहील. तसेच घाटभाग आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाण्याचा घाटभाग आहे, या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील दोन ते तीन दिवसासाठी राहील. उर्वरित राज्यात विशेष पाऊस पुढील दोन ते तीन दिवसात नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.